ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल परिसरात रहिवासी भागात रस्त्यावर तसेच उद्यानात बसून दारू आणि गांजा पिणाऱ्यांना शहराध्यक्ष योगेश चिले यांच्या नेतृत्वात पनवेल मनसेने चांगलीच अद्दल घडवली. त्यांना चोप देत त्या ठिकाणाहून हाकलून काढले. पोलीस प्रशासनाकडून कारवाई होत नसल्याने हे प्रकार दिवसेंदिवस वाढत असल्याचे मनसेचे म्हणणे आहे. पनवेल शहरासह नवीन पनवेल, खांदा कॉलनी, कळंबोली, कामोठे, खारघर, तळोजा आदी परिसरातील रहिवासी भागातील रस्त्यांवर तसेच आडोशाला आणि उद्यानात बसून अनेक जण दारू, गांजा तसेच इतर नशा करत बसलेले असतात. त्यामुळे रात्रीच्या वेळेस या ठिकाणाहून जाणाऱ्या नागरिकांना त्यांचा त्रास सहन करावा लागतो. अनेकदा शिवीगाळ तसेच मारामारी देखील केली जाते. या सर्वांचा त्रास येथील स्थानिकांना सहन करावा लागतो. बंदी असलेले गांजा आणि इतर अंमली पदार्थ देखील सहज पनवेल परिसरात मिळत असल्याने कायद्याचा धाक उरलेला नाही. त्यामुळे अशा पद्धतीने रस्त्यावर व उद्यानात उभे राहून दारू आणि गांजा पिणाऱ्यांना मनसे पदाधिकाऱ्यांनी चांगलाच चोप दिला आहे. मनसेचे पदाधिकारी यांच्यापर्यंत पोहोचतात, मात्र प्रशासन का पोहोचत नाही असा सवालही मनसेने उपस्थित केला आहे. पनवेल परिसरात रहिवासी भागात रस्त्यावर तसेच उद्यानात बसून दारू आणि गांजा पिणाऱ्यांना शहराध्यक्ष योगेश चिले यांच्या नेतृत्वात पनवेल मनसेने आज चांगलीच अद्दल घडवली. त्यांना चोप देत या ठिकाणाहून हाकलून काढले. पोलीस प्रशासनाकडून कारवाई होत नसल्याने हे प्रकार दिवसेंदिवस वाढत असल्याचे मनसेचे म्हणणे आहे. प्रशासनाने यावर कडक कारवाई करावी अशी मागणी मनसेने केली आहे.